मित्रांनो, या ठिकाणी आपण आलोय कराडमध्ये. तर शिरसवडीकरांची रायफलचे कायमच साथ असलेले आपले अक्षय शेठ यांच्या आपण अ, गावात आलोय. तर त्यांच्या मित्र परिवाराने इकडं भव्य दिव्य असं स्वागत केलंय रायफलचं. रायफल विषयी काय सांगाल दादा, आज तुम्ही एवढं मोठं स्वागत केलंय रायफलचं?
आम आमच्या गावात रायफल आला म्हणजे एकदम मोठं काहीतरी झाल्यासारखं वाटतंय. आणि आमचे मित्र सागर शिंदे यांनी बी नवीन खरेदी केलेली आहे, एक पावरची खरेदी केलेली आहे. आणि हे आमचे सगळे मित्र परिवार. अक्षय कुठे? अक्षय. आणि रायफलसाठी आमच्या अक्षयचं एक मोलाचं वरदान असतंय. जिथं मैदान असेल तिथं आमचा गडी तिथं गेलेला आहे आणि कायम आमचा रायफल गुलालात आहे म्हणजे आहे. आज देवेंद्र फडणवीस अं, शर्यतीमध्ये त्यांनी तिसरा क्रमांक घेतलेला आहे. आणि आमचे मालक एकदम मनमिळावू, गरीब, सगळ्यांना एकदम शांतते, सगळ्यांना जवळ घेऊन एकदम बेस्ट आले आणि आल्याबद्दल एकदम
अक्षय शेठ काय सांगाल, आज अ, तुमच्या घरी आलाय रायफल, तुम्ही एवढं भव्य दिव्य स्वागत केलंय, काय सांगाल?
अक्षय.
मित्र परिवाराचं प्रेम पण भरपूर आहे रायफलवरती.
मित्रपरिवाराचं प्रेम भरपूर आहे तसं. मी दुपारी मग सकाळी इथून गेलो मैदानाला, तेव्हा सकाळ संध्याकाळी बैल इथं आणायचं आमचं ठरलं होतं. काय जर झालं तर बैल इथं आणायचा. मग आज तीन नंबर केला बैलानं. मग आता आता इथं मंदिरात पण आणायचा होता बैल आणि सगळ्या माझ्या मित्रमंडळानं सगळ्यांना बघायचा पण होता रायफल, कधी समोर प्रत्यक्षात कधी बघितला नव्हता. मग आज तो एका एक जुळून आला, बैल इथं आणला, सत्कार वगैरे केला, मंदिरात वर दर्शन घेतलं जातं बैलाचं. सगळं अशा पद्धतीने नियोजन.
आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं की मैदान कुठं पण असू द्या, रायफलसाठी कायमच अक्षय शेठ असतात.
हा, अक्षय अक्षय.
आणि आज योगा योगानं मागच्या वर्षी एक नंबर केलेला आणि आता या वर्षी तीन नंबर झाला एकदम अटीतटीमध्ये. आणि त्यांचं गाव होतं, त्यांची इच्छा होती या ठिकाणी यावं, त्यांनी बघू शकता त्यांचं स्वप्न पूर्ण झाले. आणि मित्र परिवार पण बघू शकता किती मोठ्या प्रमाणात रायफलच्या इकडे फॅन आले या ठिकाणी बघू शकता. भव्य दिव्य असा सत्कार केलाय अक्षय शेठनं. अक्षय शेठ, अं, खूप खूप धन्यवाद, तुम्ही तुमचा वेळ दिला आणि रायफलचं एवढं तुम्ही स्वागत केलं, आम्हीच भारावून गेलो, एकदम जबरदस्त असं स्वागत केलं. धन्यवाद.